न्यू हायस्कूल आमठाणा इथं आज पालक मेळावा घेण्यात आला. मानक संपादक धनंजय हजारी. माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी व मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित सर यांच्या सूचना व आदेशानुसार आज न्यू हायस्कूल आमठाणा इथं पालक मेळावा घेण्यात आला. जिल्हाधिकारी साहेब यांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार पालकांना दशसूत्री कार्यक्रमासंबंधी संपूर्ण माहिती देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं पालकवर्ग या मेळाव्यास उपस्थित होते. प्रशालेचे मुख्याध्यापक सोमवंशी यांनी पालकांशी संवाद साधून दशसूत्री कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. तसेच शिंदे सर यांनी कार्यक्रमाची रूपरेषा समजून सांगितली. हजारी डीजी यांनी पालकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना सखोल असं मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना हजारी सर यांनी सांगितले की ग्रामीण भागातील विद्यार्थी हे ऊर्जावान नाहीत, परंतु त्यांना योग्य मार्ग सापडत नाही. त्यासाठी पालक, विद्यार्थी, शाळा यांचा त्रिकोण आपल्याला साधावा लागेल. त्यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होऊन त्याला हवे ते ध्येय आपण गाठून देऊ शकतो. यामध्ये पालक, शाळा, विद्यार्थी यांचा आपण यापुढे सर्व संपर्कात असू व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणू. किरण पाटील सर यांनी आभार प्रदर्शन केले आणि विज्ञान विभाग प्रमुख श्री निकाळजे, सांस्कृतिक विभाग प्रमुख गायकवाड, इंग्रजी विभाग K T Gawale, N H Tadvi, S S Tadvi, Padma Mere sir, क्रीडा विभाग प्रमुख दाभाडे, श्रीमती गावित हावरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
त्यांनी जर परिपाठ जर बघितला तर मुलं इंग्रजीमध्ये परिपाठाची ऍक्टिव्हिटी, सहावीचे विद्यार्थी होते, सहावीचे विद्यार्थी इंग्रजीची ऍक्टिव्हिटी करताय. स्कॉलरशिपचं जर तुम्ही मागच्या वर्षीचा आमचा रेकॉर्ड बघितला तर जे एक दोन विद्यार्थी जे मागच्या वेळेस कमीत कमी वीस बावीस विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये आपला नंबर आला. नवोदयमध्ये आपण आम्ही कुठेतरी मागे आहे, आम्ही मान्य करतो, कारण की त्याला त्याची जोड आपल्याला तुमची जोड त्याला जर सोबत असली तेव्हा तिथपर्यंत होती. दहावीचा निकाल हवा नाही त्याच्यापेक्षा मागच्या वर्षी जास्त चांगला. एकच विद्यार्थी त्याला त्याची अडचण असल्यामुळे तो फेल झाला, बाकी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के विद्यार्थी आपले दहावीच्या मागच्या वेळेस पास झाले. म्हणजे सगळे तुमचा देखील त्याच्यामध्ये सहभाग आहे, तुमची सोबत आहे, परंतु आपल्याला नुसतं त्याला भूकंपट्टी करून नुसतं अभ्यासू किडा नाही बनवायचंय, त्याच्यातलं पोटेन्शियल बघायचंय, तो कशामध्ये काय कोणत्या गोष्टीत तो पुढे जाऊ शकतो आणि त्या गोष्टीमध्ये तुझा इंटरेस्ट आहे आम्हाला सांगा. आणि इतकं सोपं झालंय आता, अँड्रॉइड मोबाईल आणि युट्यूबला तुम्ही सर्च करा की समजा तो चित्रकलेत आहे तर चित्रकलेच्या कोणत्या कोणत्या स्पर्धा ॲनिमेशन मध्ये जाऊ शकतो, लाखोचे पॅकेजेस त्याला मिळू शकतात, इतकं सोपं आहे. ए आय आला आता, ए आय शासनाने मोफत केलं, मोफत ए आयचा जो कोर्स आहे त्याला गाणे, तो युट्यूबला गाणे वगैरे पाहतो, व्हिडिओ पाहत असेल, टीव्ही पाहत असेल, त्याच्यापेक्षा त्याला ए आयचा कोर्स करून द्या, मोबाईलवर ए आय चालू करून द्या, शासनाचा कोर्स येतो, तो ए आय शिकेल, तर तंत्रज्ञ बनेल. आपण बघतो चीन, जपान सारख्या ठिकाणी देशामध्ये स्वावलंबन, सरांनी खूप छान शब्द वापरला, जोपर्यंत आपण ती शिस्त लावत नाही, आपण त्याच्या समोर जे करतो, कृती करतो, सरांनी खूप छान सांगितलं, आपण ना आपल्या पाल्यासमोर जसं वागतो, जसं करतो, ती तसं अनुभवतात आणि तसं वागायला पाहतात. ही गोष्ट थोडी लक्षात घ्या. पण आपण थोडं सुधारलं पाहिजे. म्हणजे आपण चुकीचं वागतोय असं नाही, पण आपल्याला जर आपल्या मुलामध्ये असं वाटतं की हे गुण आले पाहिजेत आणि त्यांनी हे केलं पाहिजे, हे जर आपल्याला वाटत असेल तर आपण थोडं आपल्यामध्ये बदल करून आणि थोडं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे आपल्या जीवनाला एक शिस्त आणि त्याच्या जीवनाला जास्त शिस्त लावली पाहिजे. किती आपण समजा मोठे मोठे जे काही झालेले खेळाडू झालेले असतील किंवा सायंटिस्ट झालेले असतील, यांचा जर का आपण अभ्यास केला, यांचा जर का बारकावे पाहिले तर असं लक्षात येईल की त्यांचे पालक देखील तसे होते. त्यांनी त्या काळी त्यांना काही ना काही गोष्टी, त्यांना इंटरेस्ट, त्या मुलांना त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट येईल असं ते वागले, म्हणून त्या मुलांना त्या बाबीमध्ये इंटरेस्ट आला आणि मग ते पुढे गेले. असं छोटेखानी मला असं वाटतं की शिंदे सरांनी खूप छान सुंदर असं तुम्हाला सांगितलेलंच आहे आणि आमच्याकडून जे होईल ते सगळे आम्ही प्रयत्न करतोच आहे आणि तुम्ही देखील करा. आम्ही सरांनी चर्चा केली, तुम्ही इथपर्यंत आलेला आहात, परंतु आम्ही दर शनिवारी आमची दप्तरमुक्त शाळा असते. आमचा मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचा एक उपक्रम आहे की आनंददायी शाळा पाचवी ते आठवी. याच्यामध्ये आम्ही काय करतोय की पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना एखाद्या दुकानावर घेऊन जातो, दुकानाचा व्यवहार कसा चालतो ते शिकवतो. म्हणजे तो व्यापारी एखादा त्याचा व्यापारी जिकडे तो दुकानदार तसं झाला पाहिजे, त्याच्या इलेक्ट्रिकच्या दुकानावर घेऊन जातो, म्हणजे वेगवेगळ्या कृषीच्या दुकानावर नेलं, शेतीच्या, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही दर शनिवारी नेतो. पण याच्यामध्ये हा तो उपक्रम आमचा चालूच राहील, परंतु आम्हाला तुमच्यापर्यंत पण पोहोचायचं आहे. कारण शिक्षकाची भूमिका जर आताच्या अभ्यासक्रमानुसार जर आपण बघितली तर ती फक्त एक दर्शक म्हणून झाली. दर्शक म्हणजे काय की पाटी असते, इथून जर आपण बोर्ड लावला की सिल्लोड तीस किलोमीटर, तशी पाटी, म्हणजे आम्ही फक्त माहिती देणार आहे, पण त्याचं पुनर्जीवन कधी करायचंय, तो घरी ज्या वेळेला जाईल तेव्हा तुम्ही बघणार की हा परत वाचतोय का, अभ्यास करतोय का, लक्ष देतोय का. ज्या वेळेला रिपिटेशन होईल एखाद्या गोष्टीचं त्यावेळेला त्या गोष्टी घडतील. तुम्ही म्हणणार जर वर्गात शिक्षकांनी तीस मिनिटाच्या तासिकेमध्ये पाच मिनिटं त्यांच्या पूर्वज्ञानाला उजाळा देण्यासाठी लागतात, पाच मिनिटं त्यांचं समजून घेण्यासाठी लागतात, उरलेले जे काही वीस मिनिटं त्याच्यामध्ये जे काही शिकवलेले आहे त्याच्यामध्ये पूर्ण त्याचं लक्षात राहील, नंतरचा दुसऱ्या तासाचं बी लक्षात राहील ते येऊ शकत नाही. तुम्ही आम्हाला आपल्या सगळ्या या गोष्टी कळतात. मग आपण घरी देखील त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणून तुमच्यासाठी तुम्हा तुमच्याशी कनेक्टेड होण्यासाठी आम्ही दर शनिवारी एक एक गावाची निवड करणार आहे. तुमच्या गावामध्ये प्रत्येक तुम्हाला अगोदर विद्यार्थ्यांना आम्ही सांगू की ह्या या गावामध्ये आम्ही येणार आहे. त्या गावामध्ये एका ठिकाणी तुम्ही कुठलाही हॉल असेल, सामाजिक सभागृह असेल, त्या ठिकाणी तुम्ही जमावा. आम्ही त्या शनिवारी तिथे येत जाऊ, आपण चर्चा करू. म्हणजे मला असं वाटतं आमच्या सगळ्यांच्या टीम टीमचं असं म्हणणं आहे की आपल्याकडील जे काही ग्रामीण भागातील विशेष करून ह्या आपल्या शाळेतले विद्यार्थी हे सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे गेले पाहिजे, एवढी आमची सगळ्या टीमची तुमच्याकडून अपेक्षा आहे, एक विनंती आहे. आणि असं बोलून तुम्ही आले, साहेबांनी सांगितलं तोपर्यंत मी दोन शब्द तुम्हाला मांडतो. धन्यवाद.
पैठण तालुक्यातील ढोरकीन येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत दशसूत्री उपक्रमाअंतर्गत पालकसभेचं आयोजन. पैठण प्रतिनिधी शेख इक्बाल. दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी जिल्हा परिषद प्रशाला ढोरकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हाधिकारी श्री स्वामी यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या दशसूत्री कार्यक्रमाअंतर्गत पालकसभेचं उत्साहात आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे आदरणीय अध्यक्ष भगवान भाऊ नरवडे, उपाध्यक्ष अमरभाई शेख, सर्व सदस्य, पालक, प्रतिष्ठित गावकरी, माता भगिनी तसेच जी एस नाईन पैठण प्रतिनिधी शेख इक्बाल भाई उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मुख्याध्यापक कोलते सरांनी दशसूत्री उपक्रमाचे महत्त्व, विद्यार्थ्यांवर होणारे सकारात्मक परिणाम आणि पालकांच्या सहकार्यांची गरज याबद्दल प्रास्ताविक केलं. यानंतर केंद्रीय मुख्याध्यापक मालकर सरांनी बदलत्या काळानुसार दशसूत्रीची गरज का वाढली आहे यावर मार्गदर्शन केले. तर भांडुरे सरांनी आपल्या मनोगतातून स्पर्धा परीक्षा ही काळाची गरज असून विद्यार्थ्यांनी तयारीला लागलंच पाहिजे असा महत्त्वपूर्ण संदेश दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पठाण सरांनी उत्तमरित्या पार पाडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक पतसंस्था पैठण संचालक शमीम पठाण तसेच सर्व प्रशाला शिक्षक वृंदांनी मोठा परिश्रम घेतले.
शिक्षक आहेत आणि गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्यासाठी प्रत्येक शिक्षकाला दिलेल्या नेमून दिलेल्या तासिका की वर्गामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना जे ज्ञानदान करायचे ते ज्ञानदान करतात आणि त्या पद्धतीने आपला अभ्यासक्रम ते पूर्ण करतात. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे त्यांचा की स्पर्धाक्षम विद्यार्थी घडवणे. आपण अभ्यासक्रम आहे पुस्तकातला, त्याच्या व्यतिरिक्त आता स्पर्धेचं युग तयार झालेलं आहे. विद्यार्थी दहावी झाल्यानंतर किंवा बारावी झाल्यानंतर कोणत्याही कोर्सला जायचं तर त्याला एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते. एंट्रन्स एक्झाम म्हणजे त्याला बारावीमध्ये नव्वद टक्के गुण मिळालेले असले तरी सुद्धा एक परीक्षा होते आणि त्या परीक्षेमध्ये.